You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
राहुरी येथील वकील दाम्पत्यांचा खंडणीसाठी अपहरण करून खून करणारा सराईत आरोपी त्याच्या तीन साथीदारांसह चोवीस तासांच्या आत जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राजाराम जयवंत आढाव वय बावन्न वर्ष आणि मनीषा राजाराम आढाव वय बेचाळीस वर्ष, दोन्ही राहणार मानोरी, तालुका राहुरी, जिल्हा ahmednagar हे वकील दाम्पत्य त्यांच्या राहत्या घरून राहुरी कोर्टामध्ये गेले होते. परंतु दुपारनंतर त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांचा कोणताही संपर्क झाला नसल्याकारणानं लता राजेश शिंदे वय अडोतीस वर्ष, राहणार बाजारपेठ, पानसरे गल्ली, संगमनेर यांनी दिलेल्या खबरीवरून राहुरी पोलीस स्टेशन मनुष्य मिसिंग रजिस्टर नंबर सव्वीस दोन हजार चोवीस प्रमाणे दाखल करण्यात आलेला होता. राहुरी परिसरातून वकील दाम्पत्य मिसिंग झाल्याची घटना घडल्यानं माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना आढाव वकील दाम्पत्याचा शोध घेण्याबाबत सूचना केल्या. आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी आणि अंमलदार पोलीस उपनिरीक्षक तुषार ठाकराव तसेच पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, गणेश भिंगारदे, अमृत आढाव, सागर ससाणे, संदीप पवार, दत्तात्रय गव्हाणे, सचिन अडबल, भीमराज खरसे, प्रमोद जाधव, रणजित जाधव, संतोष खैरे, फुरकान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोठे, भाऊसाहेब काळे, संभाजी कोतकर, चंद्रकांत कुसळकर, अर्जुन बडे यांचे तीन वेगवेगळे पथक तयार करून पथकास सूचना देऊन वकील दाम्पत्यांचा शोध घेण्यास रवाना केलं. स्थानिक गुन्हे शाखेच्या वरील पोलीस पथक हे मानोरी ते राहुरी जाणाऱ्या रोडवरील तसेच राहुरी कोर्ट परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे वकील दाम्पत्यांकडे कोणकोणत्या आरोपींचे वकीलपत्र आहेत त्याबाबत माहिती घेत असताना राहुरी कोर्ट परिसरामध्ये तसेच मानोरी परिसरामध्ये एक संशयित कार दिवसा आणि रात्रीच्या वेळी गेलेली दिसून आली. सदर कारचा शोध घेत असताना रेकॉर्डवरील आरोपी किरण दुशिंग राहणार राहुरी यांच्या वॉरंटबाबतचं प्रकरण आढाव वकील दाम्पत्यांकडे असल्याचं तसेच सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आलेली संशयित कार किरण दुशिंग वापरत असल्याची माहिती मिळाली. पोलीस पथकास किरण दुशिंग यांची मागील गुन्हेगारी पार्श्वभूमी माहीत असल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याचे पूर्ण नाव गाव विचारता त्यानं त्याचं नाव किरण उर्फ दत्तात्रय नागाभाऊ दुशिंग वय बत्तीस वर्ष, राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा ahmednagar असं असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे सखोल आणि बारकाईने तपास करता त्यानं मागील काही दिवसांपासून त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे राहणार येवले आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा ahmednagar तसेच शुभम संजित महाडिक राहणार गणपतवाडी शाळेजवळ मानोरी हर्षल दत्तात्रय ढोकणे राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा ahmednagar, त्याचप्रमाणे बबन सुनील मोरे राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा ahmednagar यांच्यासह कट करून वकील दाम्पत्याला कोर्ट केसच्या कामकाजासाठी बोलावून घेतलं. त्यानंतर त्यांना किरण दुशिंग यानं स्वतःच्या गाडीत बसवून वकील दाम्पत्यांच्या घरी जाऊन त्याच्या घरामध्ये दोघांचे हातपाय बांधून ठेवून पाच लाख रुपये खंडणीची मागणी केली. परंतु वकील दाम्पत्यानं त्यांना पैसे देण्यास नकार दिल्यानं त्याच घरामध्ये पाच ते सहा तास त्यांचा छळ केला. त्यानंतर त्यांना वकील दाम्पत्यांच्या गाडीमध्ये बसून मानवरी गावाच्या बाहेर घेऊन जाऊन रात्रीच्या सुमारास दोघांचे डोक्यामध्ये प्लास्टिक पिशव्या घालून त्यांचा श्वास गुदमरून खून केल्याबाबत तसेच त्यांचे मृतदेह उमरे गावातील स्मशानभूमीच्या जवळ असलेल्या विहिरीमध्ये दगड बांधून टाकून दिले. त्यानंतर वकील दाम्पत्याची गाडी ही राहुरी कोर्ट परिसरामध्ये लावली असल्याचं सांगितलं. आरोपीनं सांगितलेल्या हकीकतीवरून खात्री करता उमरे गावातील स्मशानभूमीच्या जवळ असलेल्या विहिरीमध्ये वकील दाम्पत्यांचा मृतदेह आढळून आला. त्या दरम्यान सदर घडलेल्या घटनेबाबत माहिती मिळाल्यानं तक्रारदार लता राजेश शिंदे, वय अडतीस वर्ष, राहणार बाजारपेठ, पानसरे गल्ली, संगमनेर यांनी दिलेल्या तक्रारीवरून राहुरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे दोन, तीनशे त्रेसष्ट, दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पंचवीस तारखेला राहुरी कोर्टात कामकाज करणारे ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव या दिनांक पंचवीस तारखेला कोर्ट कामकाजाकरता घरून निघाले होते. ते परत न आल्यामुळे सव्वीस तारखेला सकाळी राहुरी पोलीस स्टेशनला नातेवाईकांनी त्यांची मिसिंगची कंप्लेंट दाखल केलेली होती. सदर मिसिंगचं गांभीर्य लक्षात घेता राकेश ओला सरांनी सर्व पोलीस स्टेशन तसेच एल सी बीला तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. एल सी बीचे तीन पथक तयार करण्यात आलेले होते. पथकाने राहुरी तसेच परिसरातील C C T V footage तसेच इतर तांत्रिक तपास केला. तपासामध्ये रेकॉर्डवरील गुन्हेगार किरण नानाभाऊ दुशिंग वय बत्तीस वर्ष राहणार उमरे हा असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याला हकीकत विचारता त्याने त्यांच्या मित्राचे जामिनाकरता या दाम्पत्याला बोलवून घेतलेलं होतं. त्यांना गाडीत बसवून त्यांना त्यांच्या घरी नेऊन त्यांचे हातपाय बांधले आणि पाच लाख रुपयाची मागणी केलेली होती. त्यांनी मागणी पूर्ण न केल्यामुळे व त्याने त्याचे साथीदार भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, बबन सुनील मोरे आणि हर्षल दत्तात्रय ढोकणे यांच्या साथीने त्यांचा डोक्यामध्ये पिशवी घालून श्वास गुंतवून आणि मृत्यू घडवून आणलेला आहे. मृत्यू घडवून आणल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने त्यांनी सदरचे मृतदेह हे हातपाय बांधून आणि त्यांना दगड बांधून उमरे येथील स्मशानभूमीतील विहिरीत टाकून दिल्याची कबुली दिलेली आहे. त्याप्रमाणे वरील चार आरोपितांना पाच आरोपितांपैकी चार आरोपितांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलेला आहे. एक आरोपी अजून फरार आहे. पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन करत आहे.